नागपुरातल्या हिलटॉप परिसरात भटक्या जनावरांमुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालाय. गायींच्या कळपानं एका इसमावर हल्ला करून त्याला खाली फेकलं. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी गायींच्या हल्ल्यातून त्याचा बचाव केला. यात तो गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. नागपूरच्या हिलटॉप परिसरात राजा सनेश्वर हे गायींच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले. रविवारी सकाळी राजा सनेश्वर फिरायला बाहेर पडले होते. दरम्यान गायींच्या कळपानं त्यांच्यावर हल्ला केला. गायींनी त्यांना उचलून सिमेंट रस्त्यावर फेकलं आणि हल्ला सुरूच ठेवला. या घटनेमुळे परिसरात खळबळ निर्माण झाली. प्रत्यक्षदर्शींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली, गायींना हाकलून लावलं आणि गंभीर अवस्थेत असलेल्या राजाला उपचारासाठी रुग्णालयात नेलं. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. शहरात भटक्या कुत्र्यांचा आधीच हैदोस आहे, यात आता इतर प्राण्यांचीही भर पडली आहे. हिलटॉप परिसरातील या घटनेमुळे रहिवाशांमध्ये संतापाची लाट उसळली असून त्यांनी मनपानं भटक्या प्राण्यांना पकडावं आणि ही समस्या त्वरित सोडवावी अशी मागणी केली आहे.